नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण, घाटमाथा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय मराठवाड्यातही काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भात ढगाळ वातावरण राहील असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. ज्या भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज पालघर, ठाणे, रायगड, नंदुरबार, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर देखील जोरदार सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यातील काही भागातही विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. औरंगाबाद, बीड, लातूर, परभणी, नांदेड आदी जिल्ह्यातील येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भात मात्र बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. ज्या भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे त्या भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. याच दरम्यान राज्यातील काही भागात काल पावसाने हजेरी लावली. गेल्या चोवीस तासात विदर्भात काही भागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या. समोरची बातमी आहे share market अपडेट बद्दल. आज शेअर बाजारात सुरुवातीला चढ उतार पाहायला मिळेल. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीही हलक्या वाढीसह व्यापार करत आहेत. गुंतवणूकदार सावधपणे व्यवहार करत आहेत. पुढील बातमी आहे बँक कर्ज सवलत याबद्दल. काही सरकारी आणि खासगी बँकांनी गृहकर्ज व वैयक्तिक कर्जावरील व्याजदर कमी करण्याचा विचार सुरू केला आहे. त्यामुळे नवीन कर्जदारांना दिलासा मिळू शकतो. समोरची बातमी आहे मोबाईल रिचार्जबद्दल. मोठ्या टेलिकॉम कंपन्यांनी काही रिचार्ज पॅकमध्ये छोटे बदल केले आहेत. ग्राहकांना आता डेटा व कॉलिंगवर थोडी जास्त सुविधा मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.